नमस्कार. नाना पटोलेंचा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याला विरोध. आरक्षणाबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांची भूमिका नेमकी काय, पाहूया सविस्तर. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी उपोषण केलं. आता शांतता रॅली सुरू आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायचे मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यावरून सत्ताधारी आणि विरोधकामध्ये बराच वाद प्रतिवाद पाहायला मिळाला. manoj jarange patil यांनी ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्याला भुजबळ आणि इतर ओबीसी नेत्यांचा जोरदार विरोध आहे. मात्र महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांनी याला समर्थन दर्शवलं होतं. नाना पटोले यांनी मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याला विरोध केला आहे. यांचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहे हे महाराष्ट्राला चांगलंच कळालं असेल. लोकसभा निवडणुकीत खोटं बोलून मत मिळवली आणि आता हे मराठा आणि ओबीसी असं दोन्ही समाजाचे दिशाभूल करत आहे. आमचं सरकार आल्यावर आरक्षण देऊ असं एकीकडे विरोधक म्हणतात, मात्र दुसरीकडे कुणबी प्रमाणपत्र द्यायला विरोध देखील करतात. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण हवे की नको हे महाविकास आघाडीवाल्यांनी एकदा जाहीर करावं. नाना पटोले म्हणतात, कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला देऊ नका. मग यांनी ही भूमिका लोकसभा निवडणुकीत का घेतली नाही? मराठा समाजाचे मतदान लोकसभेत घेतले आणि आता त्यांची दिशाभूल करत आहे. विजय वडेट्टीवार ओबीसी मंत्री असताना महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी समाजाचं आरक्षण गेलं, हीच यांची नियत आहे. काँग्रेस नेते नाना पटोले यांच्या वक्तव्यावर मराठा मतावर निवडून आलेले वसंतराव चव्हाण, कल्याण काळे, अमर काळे हे खासदार झाले. मात्र यावर हे मौन का? स्वतःला मराठा नेते म्हणता, इतर सगळ्या प्रश्नावर बोलायला जमतं, मग तुमचे पक्षाची मराठा आरक्षणाची भूमिका कधी स्पष्ट करणार हे जनतेला सांगा.